कातडी तूच काढलीस. सागर बांधून या शिळी करशील लंकेची होळी. नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, चंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने, दार उघड, दार उघड बये, दार उघड.
वाव, हे कसलं भारी.
आणि तरीही बयेनं दार उघडायला 300 वर्ष घेतली. अत्याचारांच्या घनदाट काळोखात एक अंधुकशी प्रकाशाची तिरीप अवतरली. शहाजी राजे भोसले, प्रजेच्या दीनवाण्या अवस्थेची जाणीव असलेला पहिला मराठी सरदार.
निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, मुघल शत्रूंनी चारी बाजूनी घेरून टाकलं होतं. त्यांच्या विरुद्ध उभं राहायचे प्रयत्न आम्ही केले, पण आम्हाला अपयश आलं. आम्ही कमी पडलो, आम्हाला स्वातंत्र्यानं हुलकावणी दिली. पण आमच्या राणी साहेब जिजाऊ, त्या आमच्याही पेक्षा हट्टी. त्यांना ही गुलामगिरी मुळीच मान्य नव्हती.
कुठल्या करंट्याची हिंमत आमची जहागीर बेवसाव करण्याची? इथे पहाराही वहाण ठोकून जातो. उखडून काढा रे ते अभद्र.
सरकार, कशापायी हे? अहो सरकार, राव इथं गाढवाचा नांगर फिरवून गेलाय.